बियाणं क्षेत्रातील सुप्रसिद्ध आणि अग्रगण्य अजित सीड्सनं कपाशी पिकांसाठी नवनवीन उत्पादनं बाजारात आणली आहेत. बदलत्या हवामानानुसार पीक संशोधनात नव्यानं संशोधन होण्याची गरज आहे. कमीत कमी पावसावर आणि कमी दिवसांच्या आत हे पीक शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती अजित सीड्सचे संचालक समीर मुळे यांनी दिली आहे. बियाणं क्षेत्रातील सुप्रसिद्ध आणि अग्रगण्य असलेल्या अजित सीड्स कंपनीच्या वतीनं आज पीक प्रात्यक्षिक आणि शिवार फेरीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या पीक प्रात्यक्षिक आणि शिवार फेरीमध्ये देशातील तसेच राज्यातील मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश, तेलंगणा, कर्नाटका या राज्यातील नऊशे ते नऊशे पन्नास नामवंत शेतकरी आणि वितरकांनी सहभाग घेतला होता. प्रात्यक्षिक क्षेत्रात भाजीपाल्यांच्या विविध पिकांच्या एकोणपन्नास जाती, ज्यामध्ये निर्यातक्षम संकरित भेंडी, अपूर्वा आणि फेम, तर मिरचीमध्ये फ्रेश मार्केटिंग करता नोव्हा आणि लाल मिरची करता पटाखा या जाती शेतकऱ्यांच्या पसंतीस आल्यात. तसेच कोबीची अजित ट्रस्ट, काकडी सहासष्ट आणि नव्याण्णव, कलिंगड चौवेचाळीस आणि बावीस, वांग्याच्या अधि वांग्याच्या अजित एकशे अकरा आणि विराट या जातींची मागणी आहे. संकरित कपाशीच्या चौसष्ट जातींमध्ये अजित एकशे पंचावन्न शिवाय लवकरच येणाऱ्या आणि कपाशी मशीननं वेचणी करण्यायोग्य जाती आणि कीड रोगात सहनशील जातींना शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणावर पसंती मिळाली आहे. शेतकऱ्यांच्या एच सी एच पाच आणि एच सी एस एकशे चार या लवकरच येणाऱ्या आणि मोठी बोंड असणाऱ्या जातींच्या प्रामुख्यानं निवड करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मध्यम मुदत आणि मोठी बोंड आणि जास्त उत्पादन क्षमता असणाऱ्या जाती शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरल्यात. संशोधनातील नवी कापसाच्या जाती ए सी एच सत्तावीस आणि ए सी एच एकशे अकराची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. संकरित देशी कापशीच्या काही जिल्ह्यातून मागणी करण्यात आली आहे. तृणधान्याच्या चार पिकांच्या सव्वीस जातींचं पीक प्रदर्शनही करण्यात आलं. मक्याच्या आकर्षक नारंगी रंगाचे दाणे असलेल्या चौतीस छत्तीस आणि चौतीस चाळीस या जातींनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. बाजरीच्या अजित सदोतीस आणि अजित बेचाळीस या संकरित जाती सुद्धा शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरताना दिसून येतात. येणारा शेतकरी आणि वितरक या पिकांच्या जाती पाहून हर्षित होऊन आनंद व्यक्त करत होता आणि नवीन जातींच्या बियाणांची प्रशंसाही केली जाते. अजित सीड्स बियाणांच्या गुणवत्तेबद्दल येणारे शेतकरी वितरक कौतुक करताना दिसून आले. पीक प्रात्यक्षिकाची माहिती अजित सीड्सचे संशोधक शास्त्रज्ञ सुरेंद्र देशमुख, प्रदीप मोरे, डॉक्टर सुंदरराज तसेच सुधीर नेहुल आणि अमित दळवी यांनी दिली आहे. तर पत्रकारांशी बोलताना अजित सीड्सचे प्रबंध संचालक यांनी अजित सीड्समध्ये असलेल्या विविध पिकांच्या संदर्भात तसेच हवामान बदलानुसार पिकांवरती नवीन संशोधनाबाबत माहिती दिली. यावेळी जनरल मॅनेजर रवींद्र पिल्ले, विपणन संचालक रमेश मक्तवार रमेश मक्तमवार आदींची यावेळी उपस्थिती होती.
पावसाचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त झालं आहे, अनिश्चितता वाढली आहे. याच्यामुळे हे लक्षात ठेवून आम्ही मागच्या पाच वर्षापासून कापसात आम्ही काही असे वाण आम्ही शोधायचा प्रयत्न चालू आहे आमचा आणि काही प्रमाणात यशही आलं. पहिले कापूस म्हटलं की एकशे ऐंशी दिवसाचं पीक असायचं आणि त्याच्यामुळे त्याचे उत्पन्न जेवढं लेट जाईल उत्पन्न यायचं चांगलं, पण त्या काळात पाऊस निश्चित असायचा, रोगराई कमी होती. पण मागच्या दोन तीन वर्षात आपल्याला लक्षात आलं असेल काही बीटी कापसावरही काही अळी आल्या, हे टेक्नॉलॉजीचे काही विषय आले. मग ते लक्षात ठेवून त्याला एक पर्याय म्हणून कापसात आम्ही एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसाचं नवीन वाण मागच्या वर्षी इंट्रोड्यूस केलं आणि आपल्या मध्य महाराष्ट्रात आणि साऊथ महाराष्ट्रात एवढं लवकर येणारं वाण इतर कोणत्या कंपनीकडे असेल अशी अजून तर आम्हाला ऐकण्यात आलेलं नाही, ए सी एच पाच म्हणून. त्याचे त्याच्यात त्याचा ॲडव्हान्टेज असा आहे की हे लवकर त्याची कापूस लवकर येतं ना, दिवाळीच्या पहिले कापूस शेतकऱ्याच्या हातात येतो, पहिले दिवाळीनंतर यायचं म्हणजे पैसा त्याचा लवकर मोकळा होतो. परत आता अजून एक मोठा विषय अडचण म्हणजे लेबरचा एक विषय आहे. आपल्याला सर्वांना एक लक्षात असेल की लेबर दरवर्षी कमी होत चाललंय, तर त्याच्यासाठी मशीन पिकिंगला म्हणून आम्ही एक वाहन आता एक तिथं डेव्हलप केलं अजित सत्तावीस म्हणून. आता कापसात मला माहीत नाही आपलं लक्ष गेलं की नाही तिकडे, पण एक वाहन आहे जे एकाच वेळेस येतं आणि मशीन पिकिंगमध्ये तुम्हाला कापूस असा लागतो की त्याचं एका सिंगल वेचणीच होती त्याच्यात, ऐंशी टक्के प्रॉडक्टिव्हिटी एका वेचणीत निघायला पाहिजे अशी अपेक्षा असते, तर त्याच्यावरही काम चालू आहे. हे झालं कापसाचं. पुढचं जे लेट होतं समजा आता जे जे राहिलं तर त्याच्यासाठी जे इतर ज्या काही अडचणी वाढतात जेवढं लेटला म्हणजे तुम्हाला नंतर परत पाणी वाढणार, खत वाढणार, ह्या सगळ्या म्हणजे तो खर्च वाढतोच, तर तो तुमचा वाचतोच तसा लेबर पिकिंगचा कॉस्ट वाचतो. आता सगळ्यात मुख्य आपल्यासमोर अडचण म्हणजे जे मशीन पिकिंग इतर फॉरेनमध्ये आपण बघतात तर एक एक शेतकऱ्याची होल्डिंग पाचशे एकर हजार एकर अशी मोठ्या, म्हणजे पाचशे एकरवाले तर छोटे बनतात शेतकरी तिकडं, आणि आपल्याकडे एक एकर दोन एकर असा ॲव्हरेज कापसाची होल्डिंग होती.
सलग दोन हजार चार हजार.
अशा वेळेस खूप अवघड जातं. मग त्याच्यासाठी त्यातल्या त्यात त्या जागेला वाहन परत ते मशीन हार्वेस्टर जे आहेत ते पण तसे कमर्शियली वायबल व्हायला पाहिजे. या दृष्टीने आता आमचं त्याच्यात काम नाही चालू, पण दोन चार कंपन्या आहेत ज्यांचं मशीन पिकिंगवर बरंच पुढच्या स्टेजवर गेलेलं आहे. नवीन टेक्नॉलॉजी लवकर आणणं हे एक आव्हान आहे. फक्त कापसात कापसात नाही तर इतर पिकातही आपल्याला बायोटेक्नॉलॉजीचा मदत घेणं आता गरजेचं आहे, कारण हे अनिश्चिततेमुळे पिकाच्या उत्पन्नावर आणि क्वालिटीवर फरक पडतोय असं आम्हाला जाणवलं. म्हणजे शेतकऱ्याला आज उत्पन्नाची गॅरंटीच राहिलेली नाही आहे. तर नवीन टेक्नॉलॉजी, बायोटेक्नॉलॉजीला आता आपल्याला लवकरात लवकर, म्हणजे आमचं बायोटेकमध्ये बरंच काम चालू आहे, तर कापसाशिवाय त्या गोष्टींवर आता लवकरात लवकर आपल्याला नवीन नवीन टेक्नॉलॉजीत सरकारने परवानगी देऊन मार्ग मोकळा केला पाहिजे. कारण तुम्हाला माहिती असेल, आपण बीटी ब्रिंजल एक फायनल स्टेजला आलो होतं वांग, पण ते थांबलं. हेच बांगलादेशनी बाजूच्या राज देशांनी ते चालू केलं. मागच्या दोन वर्षात शेतकऱ्यांनी म्हणजे ती सक्सेस स्टोरी म्हणतात तसं तिकडं आपल्याकडे जसं कापसात झालं तसं त्यांच्याकडे ते झालंय. आणि बांगलादेश आणि बंगाल म्हणजे काही एकच भाग होता, पण म्हणजे ते सक्सेसफुली टेस्ट झाले, पण आपल्याकडे अजून परवानगी मिळालेली नाही. अशा या सगळ्या गोष्टी यायला पाहिजे. आणि आता आम्हालाही दुसरं मोठं आव्हान म्हणजे सीड प्रोडक्शन जे आपण म्हणतो, बीज उत्पादन, ते त्याचा एरिया कमी होत चाललाय. महाराष्ट्र एक काळ भा भारतात एक नंबर होता सीड प्रोडक्शनला, आता पहिल्या आठ नऊ मध्ये पण महाराष्ट्र राहिलेलं नाही आहे. तर सीड प्रोडक्शनला आम्हाला सध्या खूप चॅलेंज आहे इतर पिकात. आणि बियाणं म्हणजे पटकन वाढवून दे, जे आम्हाला जे कोणचं पॉप्युलर झालं तर एकदम वाढवा, डिपार्टमेंटकडून इकडून प्रेशर येतं, ते सगळ्यात मोठं चॅलेंज आहे आम्हाला. कारण सीड प्रोडक्शन एरिया दरवर्षी कमी होत चाललाय. तर अजून आज दहा वर्षांनी प्रोडक्शन कुठे घेणार आणि कसं घेणार हा एक मोठा चॅलेंज राहणार आहे.
आणि या प्रात्यक्षिकाकरता चांगले शेतकरी, अनुभवी शेतकरी, चांगले माहितगार शेतकरी, ज्ञानी शेतकरी, वितरक, विक्रेते यांना आमंत्रित केले जातं. जवळपास दरवर्षीच असा कार्यक्रम होतो. आणि मग त्यांनी ज्या जाती निवडल्या त्या जाती आपण पुढे प्रोडक्शनला घेतो, आपल्या मर्जीवर नाही. या ट्रायलमध्ये चांगल्या आल्या आणि त्यांनी निवडल्या तरच मग, नाहीतर नाही. तर त्याकरता अशा या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. आता यंदाच्या वर्षी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाऊस पाणी खूप कमी झालं आणि हा प्रयत्न म्हणावा तसा आता आपणास काय वाटतं माहीत नाही, पण बऱ्याच अंशी या विप प्रतिकूल परिस्थितीत चांगल्या प्रकारे झालं. हा हे जे पीक प्रात्यक्षिक लावलं होतं साधारण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात दाखविता यावं म्हणून, तर मग याच्यात खरीपची आणि रब्बीची पिकं आली. प्रत्येक पिकाचा कालावधी वेगळा, कोणचं साठ दिवसात तयार होतं, कोणचं एकशे दहा दिवसात तयार होतं, कोणचं सत्तर दिवसात तयार होतं. कोणत्या पिकाला दमट हवामान लागतं, कशाला उष्ण लागतं, कशाला थंड लागतं. पण हे सगळं गोळाबेरीज हे सगळं गणित करून एका ठिकाणी लावून दाखविणं ही तारेवरची कसरत आहे.
हे साधारण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात लोकांना दाखविता यावं अशी योजना होती. पण पहिल्या आठवड्यानंतर दिवाळी आली, तर आम्हाला जवळजवळ अकरा ते सतरापर्यंत सुट्टीच होती. आणि आमचे जे शास्त्रज्ञ, भाजीपाला विषय शास्त्रज्ञ आणि मंडळी, आपसा म्हणून एक इंटरनॅशनल बियाण्याची मीटिंग होती, फिलिपाईन्सला होती ती, ती सतरा तारखेला संपली. आणि मग हा कार्यक्रम आपला सुरू झाला. एकोणीसला ते लोक आले आणि एकवीसला लगेच सुरू केला. असा कार्यक्रम घ्यायची इच्छा कमी होती, कारण दिवाळीच्या अगोदर मी प्लॉट पाहिला होता, माझं समाधान होत नव्हतं. पण त्या लोकांनी तिथून आल्यावर एकोणीसला मला फोटो पाठवले, चांगले वाटले, मी पाहिलं. आणि मग शेजारीच कापूसही चांगला वाटला, कापसाचं पीक चांगलं आलेलं आहे, मग होऊन जाऊ दे. त्यात आमचा एक अमरावतीचा ग्रुप आहे शेतकरी, मोठे शेतकरी, दोन दोनशे तीन तीनशे एकर कापूस लावतात. ते अजितचे एकदम भक्त आहे. मागच्या दोन वर्षापूर्वी त्यांनी ए सी एस पाच म्हणून जात पसंत केली आणि एका एका शेतकऱ्याने दोन दोनशे तीन तीनशे पॅकेट खरेदी केले.
की ज्या शेतकऱ्याचं त्या पिकाबद्दलचं नॉलेज चांगलं आहे, त्याला रोग कळतो, कीड कळती, वेळेत फवारणी कळती, तो माणूस याचं उत्पन्न तीस टनापर्यंत घेऊ शकतो. याच्यात काय आहे की सगळ्यात महत्त्वाचं आहे रस शोषण करणाऱ्या किडी ज्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये येतात, तर त्यावेळेला स्टिकी ट्रॅप लावला, ड्रीपवरती लावलं, मल्चिंग पेपर वगैरे टाकला तर ह्या किडींचा प्रादुर्भाव कमी होतो. रिपलंट म्हणून काम करतात. आता आम्ही मल्चिंग पेपर काढलेला आहे तर ते रिपलंट म्हणून काम करतात. पाणी मल्चिंग पेपरमुळं जे पाणी दिलेलं आहे त्यांना त्याचा ओलावा कायमस्वरूपी मॉइश्चर काही ना काही प्रमाणामध्ये त्या बेडमध्ये राहतं. त्यामुळे जमिनीतून जे न्यूट्रिएंट अपटेक होतं झाडाद्वारे त्याची प्रक्रिया कंटिन्युअस चालू राहते. अशा परिस्थितीमध्ये उत्पन्न अतिशय चांगलं येतं. पण ज्याची मिरची पावसावर अवलंबून आहे किंवा एखादंच पाणी तो देऊ शकतो किंवा दोन पाणी देऊ शकतो, त्या ठिकाणी उत्पन्नामध्ये बऱ्यापैकी घसरण येते. याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांनी वेगवेगळ्या जाती दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपली अजित प्राईम आहे, अजित अपूर्व आहे आणि आता कटलीफ सेगमेंटमध्ये आपण अजित फेम दिलेली आहे. ह्या व वाहनाचं वैशिष्ट्य असं आहे की जनरली असे गोल पानं येतात. असे पहिले जे पानं होते ते असे होते. ह्याच्यामध्ये काय व्हायचं, आबाळ आलं, ढग आले, जवळजवळ लागवड झाली शेतकऱ्याकडून, तर ह्याच्यामध्ये इंटरनोड वाढायचं, भेंडी उंचच उंच जायची आणि त्याला भेंड्या लागत नव्हत्या, तक्रारी यायच्या, उत्पन्नावरती बराच परिणाम व्हायचा, कारण सूर्यप्रकाश खालीपर्यंत पोहोचतच नव्हता ह्यानं कव्हर केल्यानंतर. त्यानंतर कटलीफ सेगमेंट अजित सीडनं डेव्हलप केलेला आहे, ज्याच्यामध्ये सूर्यप्रकाश हा पूर्णपणे खाली जातो. त्यानं जवळ जरी लागवड केली दाट तरी सुद्धा वाहनावरती किंवा त्याच्या उत्पन्नावरती काही परिणाम होत नाही.
त्यानंतर ही लवकर येत असल्यामुळे यावर येणारा जो बोंडाळीचा प्रादुर्भाव हा फार कमी प्रमाणात येतो. कारण का तर या सप्टेंबरमध्ये याला जास्तीत जास्त बोंडांची संख्या सेट झालेली असते, त्यामुळे ह्याच्यावर बोंडअळीचा प्रादुर्भाव फार कमी येतो. दुसरी गोष्ट, हा वेचणीस फार सोपा आहे.
त्यानंतर याचा जो जी पी आणि स्टेपल लेंथ हे पण चांगले आहे. जी पी ह्याचा जवळपास चाळीस आहे, त्यामुळे याला भावसुद्धा तुम्हाला शंभर रुपये शेतकऱ्याला हा चांगल्या प्रकारे ह्याचा भाव वाढून मिळतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावर रस शोषण करणारे किडे फार कमी प्रमाणात येते आणि हा शेवटपर्यंत, ज्याला की आपण हिरवे पानं राहतो, स्टे ग्रीन म्हणतो आपण, तर शेवटपर्यंत हा हिरवा राहतो. त्यामुळे याला फवारणीचा खर्च फार कमी येतो आणि शेतकऱ्याचं कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आहे ती म्हणजे बचत होते त्याची. त्यामुळे कमी ह्याच्यामध्ये कॉस्ट ऑफ कल्टिवेशनमध्ये त्याला जास्तीत जास्त उत्पन्न मिळतं. मेन गुणधर्म आहे आमच्या व्हरायटीचे आहे.
किती एकर?